महाराष्ट्राला देणगी आणि रत्नासारखे लाभलेले जे आपले समाजसुधारक आहेत, बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, हे रत्न आहेत आपल्या महाराष्ट्राचे. तर यांचे छोटे छोटे पुस्तक ह्या लहान मुलांना वाचण्यास दिले पाहिजे की आपण कोणत्या परंपरेतून आलेलो आहोत, आपली परंपरा काय आहे, ही या लहान मुलांना समजणं गरजेचं आहे. माझं मत असं आहे की
सर्वांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं नमामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
उपस्थित मान्यवरांनी आपण जी बाहेरच्या दिशेला बैठक व्यवस्था मान्यवर.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. Vadgaon निंबाळकरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अनोखी मानवंदना देण्यात आली. यावेळी नवीन पुस्तकाचे प्रकाशन करून यावेळी जयंती साजरी करण्यात आली.
पणती म्हणाली समईला, विकासाची पेटवू ज्योत एकीच्या बळाशिवाय परिवर्तन नाही होत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती याचं औचित्य साधून यावेळी पुस्तक प्रकाशन करण्यात आले.
पणती म्हणाली समईला, विकासाची पेटवू ज्योत एकीच्या बळाशिवाय परिवर्तन नाही होत.
विषमतेचा वणवा, लेखिका मुकिंदा जगताप यांचे पुस्तक प्रकाशन करण्यात आले.
सर्व मान्यवरांचे पुनश्च हार्दिक स्वागत.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समग्र क्रांतीचा संदेश दिला. आजच्या तरुण पिढीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करावेत, तसेच हे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज असल्याचे मत या ठिकाणी आलेल्या मान्यवरांनी मांडण्यात आले. यावेळी वडगाव निंबाळकर परिसरातील अनेक क्षेत्रातील विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय शांत पद्धतीने, अतिशय पारंपरिक पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. यंदाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये जयंती ही वाचून नाही तर वाचून साजरी करावी यासाठी नवीन पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय शांतचित्तेत व अतिशय आनंद उत्साहात या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
The architect of Indian Constitution. He is also known as the father of Indian Constitution due to his massive role in as the chairman of drafting committee.
पुन्हा कधीच आग्रह का वाचावा माझा
आंबेडकर असे आहेत. त्यांचा जन्म 1491 रोजी मध्य प्रदेश मऊ या गावी झाला. त्यांनी 1920 मध्ये मूकनायक नावाचे वृत्तपत्र सुरू केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
जयंतीच्या निमित्ताने, कार्य जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, आपल्या वडगाव पोलीस स्टेशनचे.
तुम्हाला राजकीय जडणघडण करायचे असेल तर पत्रकारिता किंवा पत्रक तुमचं समाजामध्ये दिसलं पाहिजे. बाबासाहेबांनी अनेक वेळा अनेक पत्रकं काढली, बहिष्कृत काढलं, अनेक दुसरी पत्रकं काढली, परंतु पैशाअभावी ती चालली नाही. समोर जज बसलेले असतात. त्यांनी.